नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृछाया याबद्दल काही गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक मुलीचं आपल्या बापावर खूप जीवापाड प्रेम असतं, तर त्याविषयीच ही छानशी गोष्ट तुमच्यासमोर मी सांगते. रामलिंग गावातल्या एका लहानशा घरात आपल्या संसाराला गती देत होता. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी सुमन, मुलगा रोहित आणि लहान मुलगी कावेरी होती. रामलिंग शेतकरी होता, शांत स्वभावाचा पण खूप कष्टाळू. सुमन देखील घरकामात आणि शेतातील कामात मदत करत असे. संसारात फारसे सुख नव्हते, पण समाधान नक्की होते. गेल्या काही महिन्यांपासून रामलिंगला थोडासा त्रास जाणवत होता. वजन कमी होत होते, थकवा लवकर येत होता. सुरुवातीला त्याने या गोष्टीवर फारसे लक्ष दिले नाही. वय होत चाललं, मग असे थोडंफार होणारच असं त्याला वाटलं होतं. पण एके दिवशी तो अचानक भुईसपाट झाला. डॉक्टरांकडे नेल्यानंतर समजलं की त्याला मधुमेह झाला आणि त्यावर तातडीने उपचाराची गरज आहे. बदललेलं जीवन. सुमनने घरातील जबाबदाऱ्या वाढवल्या. रामलिंगला आता कामावर फारसा जाऊ देत नव्हती. वेळच्या वेळी औषध घेणं, डाएटचं नीट काळजी घेणं हे सगळं ती करत होती. पण मधुमेह फक्त शारीरिक आजार नव्हता, तो मानसिकरित्या देखील थकवणारा होता. रामलिंग पूर्वीप्रमाणे काम करू शकत नव्हता आणि त्याला हे जाणवत होतं की तो आता घरासाठी ओझं बनतो आहे. एका दिवशी तो सुमनला म्हणाला, "सुमन, मला वाटतं की आता माझं आयुष्य फार उरलेलं नाही. मी मुलांसाठी काही ठेवलं नाही, त्याचा खूप खेद होतो." सुमनच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती त्याच्यासमोर गंभीर राहिली. "तुमचं असं बोलणं नको. तुमचं आयुष्य आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मुलं मोठी होतायत, तुम्ही त्यांना योग्य मार्ग दाखवलात, त्याचं ऋण मोठं आहे." मुलीचं माहेर येणं. दरम्यान कावेरीचं लग्न झालं होतं. ती जवळच्याच शहरात राहत होती. रामलिंगची इच्छा होती की तिच्या हातचा गोड शिरा पुन्हा एकदा खावा, पण कावेरी काही महिन्यांपासून घरी येऊ शकली नव्हती. तिच्या नवऱ्याचं काम अनिश्चित वेळाचं होतं, शिवाय त्यांची स्वतःची काही कारणं होती. सुमन, कावेरीला बोलव ना. माझ्या हातून चुकलं तर ती मला माफ करेल का? रामलिंग सुमनला म्हणाला. सुमनने कावेरीला फोन केला, पण ती परिस्थिती समजावून सांगून म्हणाली, "आई, मला खरंच यायला खूप इच्छा आहे, पण आता काही शक्य नाही. पुढच्या महिन्यात येईन." रामलिंगला या गोष्टीचा खूप राग आला नाही, पण एकटेपणाचं ओझं मात्र अधिक वाढलं. सुमननेही त्याचं मन रमवण्यासाठी खूप प्रयत्न केले. कधी शेजारच्यांना बोलावून गप्पा मारायला बसवत असे, कधी त्याला त्याच्या आवडत्या गोष्टी दाखवत असे. पण रामलिंगला फक्त एक गोष्ट हवी होती, कावेरीचा म्हणजेच त्याच्या मुलीचं ओढून मिठी देणारा स्पर्श. अचानक आलेला आनंद. एका संध्याकाळी रामलिंग शेताच्या बाजूच्या ओट्यावर बसला होता. दूरवरून एक टेम्पो थांबला आणि त्यातून एक मुलगी खाली उतरली. कावेरी होती. तिने ओळखीचा गाव बघत वडिलांकडे धाव घेतली. "बाबा," ती म्हणाली आणि तिने त्यांना घट्ट मिठी मारली. रामलिंगच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. "माझी मुलगी आली. मला खरंच वाटत नव्हतं की तू येणार." कावेरीने हसत सांगितलं, "बाबा, तुमची इच्छा मला कळली आणि मी नवऱ्याला सांगितलं की मला काहीही झालं तरी बाबांकडे जायचंच आहे." त्या रात्री कावेरीने आपल्या हाताने शिरा केला. रामलिंगने एक घास खाल्ला आणि म्हणाला, "आता माझ्या आयुष्याला पुन्हा एकदा गोडवा आला." सगळं कुटुंब हसत त्याच्यासोबत बसलं. पितृत्वाची महिमा. रामलिंगच्या तब्येतीवर फारसा फरक पडला नाही, पण त्या एका भेटीने त्याच्या मनातलं रिकामेपण निघून गेलं. त्याने जाणवलं की वडिलांना आपल्या मुलांची गरज असते, फक्त आर्थिक आधारासाठी नाही, तर भावनिक बळासाठीही. मुलांच्या स्पर्शात आणि त्यांच्या सोबतच्या क्षणात त्याचं जगणं होतं. कावेरी काही दिवस राहिली आणि परत गेली, पण तिने दिलेल्या त्या काही दिवसात रामलिंगला नवीन उमेद मिळाली. त्याच्या मनात एक विचार घट्ट बसला, कुटुंब म्हणजे आपली खरी संपत्ती आणि त्यांच्यासोबतचं प्रेम हेच आयुष्याचा खरा आधार आहे. तर ही होती पितृछाया, म्हणजे वडिलांवर मुलीचं आणि मुलीचं वडिलांवर किती प्रेम आहे हे या गोष्टीतून तुम्हाला मी सांगितलं. तर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाय सर्वांना.